आणि विधानसभेत आरक्षण देण्याचा मुद्दा आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ बावीस तेवीस वर्ष जे विधेयक प्रलंबित होतं वि लोकसभेमध्ये आणि काँग्रेसच्या महिला नेत्या तिथे सर्वोच्च ठिकाणी असून यू पी एच्या सुद्धा ज्याला न्याय मिळाला नव्हता ते विधेयक दरवेळेला चिंध्या चिंध्या करून समाजवादी पक्षाचे लोक फाडून फेकत होते. ते विधेयकाला परत नवीन रूप देऊन नरेंद्र मोदी साहेबांनी ते एक मताने पारित करून घेतलं आणि दोन हजार एकोणतीसपासून हे महिला आरक्षण विधेयक सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर महिलांचा सन्मान करण्याची भूमिका महायुतीची आहे आणि त्याच्यामध्ये ज्या योजना सगळ्या जाहीर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आम्हाला प्रश्न विचारला जातो की लाडकी बहीण योजना गेम चेंजर होणार आहे का? तर माझं त्याच्यावर उत्तर आहे की हो, गेम चेंजर ऑलरेडी झालेली आहे आणि केवळ निवडणुकीच्या फायद्यासाठी ती योजना केलेली नाही, तर स्त्रियांना आर्थिक सक्षमीकरण करता यावं. आज आपण जे जिल्ह्यात पालघरमध्ये बोलतोय, आदिवासी महिलांची महाराष्ट्रभर परिस्थिती जर का पाहिली तर कुपोषण किंवा माता मृत्यू यांच्यासारख्या प्रश्नांनी त्यांना ग्रासलेलं आहे आणि तिथे मग औषधासाठी उपयोग असेल, जीवनाचा दर्जा वाढवण्यासाठी उपयोग होत असेल किंवा एकमेकीला मदत करण्याची भूमिका होत असेल, बेरोजगारी ज्या वेळेला आहे त्यावेळेला त्यांना काही मदत होईल, या भूमिकेतून सगळ्या महाराष्ट्रभर या योजनेचं महिलांनी तर स्वागत केलेलं आहे. पण पुरुष वर्ग आणि महिला यांचं महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारवरचा विश्वास वाढलेला आहे. कारण जे बोलायचं ते कधीतरी दोन हजार पाचला जसं वीज बिलातून आम्ही माफी देऊ सांगितलं आणि मग प्रिंटिंग मिस्टेक सांगायची, हा जो प्रकार असतो तो शिवसेनेकडे आणि शिंदे साहेबांकडे नाही आहे. त्या पार्श्वभूमीवरती आत्ताची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये अनेक ज्या योजना झालेल्या आहेत त्यामध्ये मी सगळ्या तर सांगत नाही, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी एस टी प्रवास मोफत, मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये त्यांना पंच्याहत्तर तीन हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य, ज्येष्ठ नागरिकांचं महामंडळ स्थापन करणं, याचसोबत महा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून दोन वर्षात चाळीस हजार रुग्णांना साडेतीनशे कोटीची मदत, नऊ ठिकाणी मेडिकल कॉलेजेस, त्याच्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, अशा योजना महिलांच्या योजनांबरोबर सुरू केलेल्या आहेत. आज बिरसा मुंडा यांचा ज जयंती आहे, त्यामुळे जनजाती गौरव दिवस आहे आणि आदिवासी समाजाचे सुद्धा आमच्याकडे अनेक लोकप्रतिनिधींना संधी आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, त्याच्यानंतर बाकीचं मिठागरांच्या संदर्भातले जमिनीचे प्रश्न, महत्त्वाचं म्हणजे शाश्वत विकास उद्दिष्टांना चालना देताना पायाभूत सुविधा या देण्यासाठी खूप प्रयत्न झालेले आहेत. मला आठवते की दोन हजार चौदाच्या अगोदर कुठल्याही प्रकल्पाची पूर्तता झाली आहे आणि पूर्तता होऊन तो प्रकल्प बघायला मिळाला आहे असं जवळजवळ होत नव्हतं. पण यावेळेला आपण पाहिलं अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे किंवा पालघरच्या पाशी जो भाग रस्त्याच्या संदर्भात अधिक वाढीव सु सुधारणा ज्या सगळ्या होणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला वेगाने प्रगती झालेली दिसते आहे. आणि त्यासाठी म्हणून पालघरमध्ये आमचे जे राजेंद्र गावित उमेदवार आहेत त्यांचा माझा खूप वर्ष परिचय आहे. ते मंत्री होते, तुम्हाला सगळ्यांना लक्षात असेल का नाही माहीत नाही, पण माझ्या लक्षात आहे. आणि कामगारांसाठी महामंत्री कारण कामगारांसाठी महामंडळ महिलांसाठी तुम्ही केलं, तुम्ही जाहीर केलं त्यावेळेला सभागृहात घरेलू कामगारांसाठी. आणि मी त्यावेळेला विरोधी पक्षात होतो, म्हणजे सगळे शिवसेना विरोधी पक्षात होती तेव्हाही आम्ही त्यांचं स्वागत केलं होतं. आणि विशेष म्हणजे विरोधी पक्षांनी कितीही आक्रमक भाषण केलं तरी शांतपणाने उत्तर मुद्देसूद देणारे मंत्री म्हणून आमचा परिचय आहे. त्यामुळे असे आम्हाला लोकप्रतिनिधी मिळालेत म्हटल्यावर मला अर्थातच आनंद झाला. आणि बाकीचे सुद्धा चांगले सगळे उमेदवार आहेत पालघर जिल्ह्यामध्ये दिलेले महायुतीचे जे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्यावं असं मी आवाहन करते. आणि बाकी बरेच प्रश्न आहेत, परंतु तुम्ही मला प्रश्न विचारा त्याची मी उत्तरं देईन. धन्यवाद.
चांगली पब्लिसिटी जाईल म्हणून.